पूजाने चपात्या केल्या, भात टाकलाय साधा भात आणि मी मस्त दह्याची कढी बनवते. तिला आवडते ना कढी आणि त्यासोबत मस्त थोडीशी भजी.
काय हो?
विचारतो ना आता काय स्वयंपाक करणार काय नाही, का आम्हाला आज बी हातात बनावं लागत.
<laughs> काय खायचं?
आज आहे ना तुम्हीच स्वयंपाक बनवायचा तुमच्या हाताने.
हा, मम्मीला खाऊ घालायचा.
हां.
आज काय बनवशाल मग? आज काय स्पेशल आहे पप्पा?
कालच्या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट्स होत्या की दादा खूप छान मस्त बोलतात, खूप छान कॉमेडी करतात, रोज दादांना बोलायला सांगा.
मी रोज बोलाल पण काय आहे, तुम्ही बोलून देते नाही.
तुम्ही जाल पळून असंच ना.
बरं आहे, आपलं आपलं कामाशी काम करावं.
आपलं आपलं शांत राहावा, आई तर खावा, <laughs> टेन्शन घ्यायचं नाही.
शांत आहे ते बरं. मग काय म्हणता ना, मुंगेवन साखर खावा.
<laughs>
मग ते काय माहिती आहे का, एकदा जर एखादी भाजी बिजी काही बनवली ती जर तुम्हाला आवडली हा, ते एक दिवस नाही, ते कायमचं घरात पडत.
तुम्ही म्हणशाल परत बनवा.
काम नसलं काम का बनवतं, त्याच्यापेक्षा आहे ना नाही येतं तेच बरं आहे.
पण कधीतरी बनवावं, बायकोला आयतं खायला घालावं.
नाही, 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 तुम्ही घरात नसले ना मग आम्हाला जे लागेल ते बनवून खाऊ, पण तुम्हाला दिल्यानंतर ते आमच्या डोळ्या अंगाशी येईल. कधी नव्हत तुम्ही म्हणताल आज आम्ही लय कंटाळले, जाऊ द्या, तुम्हीच करा आणि आम्हाला खाऊ घाला. ते
मला माहिती आहे तुला लय काम राहतं, तू दिवसाआड लगेच म्हणशील आज तुम्ही बनवा, आज मी बनव.
आज काय केलं मळ्यात?
अरे औषध फवार राहिलो, तणनाशक मार राहिलो. नेमकी ना लाईट आहे ना, लाईट प्रॉब्लेम येऊ राहिला.
कुकरमध्ये भात लावला का?
भात लावला. काय मग?
लसूण सोलला?
हा, कढी करायची आहे आता. भात हे पोळ्या झाला का मग कढी टाकते.
मी करते ना कढी.
करते मी, काही नाही.
अगं करते ना मी, थोड्याच कर. चला, रात्रीचा स्वयंपाक बनवतोय आम्ही. पूजाने चपात्या केल्या, भात टाकलाय साधा भात आणि मी मस्त दह्याची कढी बनवते. तिला आवडते ना कढी आणि त्यासोबत मस्त थोडीशी भजी. लसूण सोला, हिरवी मिरची कापते. तुला मामाच्या घरी जेवायला आहे ना? राहुल दादा मामाच्या घरी जाणार आहे, त्याला तिकडे जेवायला आहे. त्याला तशी पण कढी आवडत नाही.
आवडत नाही?
नाही.
काय नाही, तुला कढी नाही आवडत? मी तर पहिल्यांदा ऐकलं.
हे मलाई का बरं खाली नाही ना, खाली का बरं नाही नारळाचे रे? हे पाहिजे दुपारपासून हिने झाकून पाणी
काय का दिली नाही?
तुला मी तीनदा बोलली अण्णा, मलाही खाऊन घे, मलाही खाऊन घे.
काढल्यावर. घे खाऊन चमच्याने मलाई.
तू मलाई खाल्ली नाही त्यात माझी काही चूक आहे? मी झाकून ठेवलं.
कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विचारलं होतं की पूजाला वटपौर्णिमेची पूजा करता येईल का? त्यावरती खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स मला आल्या. प्रत्येकाने आपापली मतं मांडलेली आहे. तर त्यामध्ये ना जास्त कमेंट्समध्ये असंच बोललं गेलं आहे की पूजाला पूजा करता येईल, फक्त वडाच्या झाडाला फेरे घ्यायचे नाही आणि ओटी भरायची नाही. तिने पण कोणाची ओटी भरायची नाही आणि तिची पण ओटी भरायची नाही. सातव्या महिन्यातच ओटी भरली जाते ना, त्यामुळे. तर आम्ही मग असं ठरवलं की फक्त ती उपवास करेल, पूजा करेल, वटवृक्षाला फेरे काही मारणार नाही. पण तिची इच्छा आहे ना, म्हणून मग म्हटलं चला ठीक आहे, पूजा केलेली चालेल. तर असं काही ठरवलं आम्ही. तर आता चला, इथे मी दही आणि बेसन पीठ मिक्स केलं आहे पाणी टाकून. कढी बनवायची ना, पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. आमच्याकडे अशाच प्रकारे कढी बनवतो आम्ही. त्यामध्ये जिरा आणि मोहरीची फोडणी टाकली. कढीपत्ता नव्हता माझ्याकडे. बारीक कापलेला लसूण आणि हिरवी मिरची, हिंगट पण फोडणीला टाकला. आणि आता दह्याचं जे मिश्रण आहे ना, ते टाकायचं. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. खूप जास्त घट्ट नाही बनवते मी, पातळच बनवते, कारण कढी ना प्यायला पण छान वाटते. आता सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडीशी साखर टाकायची. त्यामुळे कढीला आहे ना आंबट, गोड, तिखट अशी चव येते, मस्त लागते. आणि आमच्याकडे नुसती कढी कोणी खात नाही, त्यासोबत आहे ना गरम गरम भजी पण लागतात. तर मी भजी पण बनवणार आहे. आता थोडीशी कोथिंबीर पण कापून टाकते कढीमध्ये. कढीला आहे ना जास्त उकळायचं नाही, नाहीतर दही ना फुटतं आणि मग ती पातळ दिसते. त्यामुळे मग तिला फक्त आहे ना थोडंसं कडेकडेने वर यायला लागली की लगेच शेगडी बंद करून टाकायची, म्हणजे कढी ना फुटत नाही, छान लागते. आता भजीचं पीठ तयार करते. बेसन पिठामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं, कोथिंबीर कापून टाकली, ओवा आणि थोडासा किंचित खायचा सोडा टाकला आणि हिरवी मिरची ना कापून टाकली. लसूण कांदा इथे मी काही वापरला नाही. कढीमध्ये जी भजी आम्ही करतो ना, अशाच प्रकारे करते मी, म्हणजे साधी बनवते, पण खूप छान लागतात तशी पण भजी कढीमध्ये किंवा मग शेंगदाण्याच्या झिरक्यामध्ये. त्यामध्ये मी कांद्याचा वापर नाही करत. कांद्याची भजी पण केली तर छानच लागते, पण मग अशीच बनवते मी साधी सिंपल. आणि हे बघा, कढी पण झालेली आहे. खूप जास्त मी हळद वापरत नाही. बरेच जण कढीला हळद टाकत पण नाही, पण मी खूप कमी टाकते. आणि भजी पण बनवली. एकीकडे पूजा आणि पूजाचे पप्पा जेवण करताय, तर ती मला म्हणत होती, तू पण जेवायला बस. समोर पुढे टीव्हीवरती मूव्ही लावून दिलेला होता. रात्रीचे 9 वाजले होते. दोघे पण आता मूव्ही बघता बघता जेवण करताय. मी पण जेवण केलं. त्यानंतर मग तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ शेअर करते. सोमवारी आम्हाला तिघांना पण उपवास असतो ना, तर मी दोन टाईपची साबुदाणा खिचडी बनवली. पूजाला आणि तिच्या पप्पांना सॉफ्ट बनवून दिली. हाय, हॅलो, सर्वांना शुभ दुपार. मस्त साबुदाणा खिचडी बनवते मी. आज आहे सोमवार, मला उपवास आहे, तर माझ्यासाठी ना लाल मिरची घालून थोडीशी कडक आवडते मला, जास्त पाण्याने भिजलेली नाही आवडत, एकदम सॉफ्ट. आणि हे बघा, दोघी जावा जावा मस्त साबुदाणा खिचडी खाताय. दोघींना पण उपवास असतो.
उपवास नाही, पण मी तरी पण खाते.
उपवास नाही का? ठीक आहे, ठीक आहे, खा खा. ऋतू आत्ताच नाशिकवरून आली आहे आणि डायरेक्ट बस स्टँडवरून इकडे आली आहे जावाला भेटायला. आठवण येत होती का तुला पोरीची?
इकडे आल्यावर पोरगी, तिकडे आल्यावर जाव.
हां, <laughs> इकडे आल्यावर पोरगीन, तिकडे गेल्यावर लहान जाव. आणि हा का?
चालू आहे आमचा. दर्शन दाखवतंय पण दिसत नाही एवढं अगं लांबून.
हा का? तू खाल्ली का खिचडी? कडक ना, माझी कडक लागते का? यामध्ये आणू का?
हो, त्यामध्येच ते.
राहुल म्हणतो तुला बनवली ना ती कडकवाली दे मला, त्याला पण आवडते कडक. आमच्याकडे ना मला, आईला, माझ्या मोठ्या बहिणीला, आम्हाला अशी कडक खिचडी, साबुदाणा खिचडी आवडते. जास्त नाही पण थोडी थोडी, <laughs> कारण कडक खाल्ल्यामुळे थोडंसं त्रास पण होऊ शकतो पोटाला. पण मी यावरती ताक ओतून पिते, खाते, पिते नाही, ताक घेते सोबत. पण राहुलने फक्त दहीच आणला आज, ताक विसरला, त्याने ऐकलंच नाही ताक आणायचं आहे असं. तर आता मी कशी खाऊ बघते आता. त्याला थोडंसं आहे ना पुन्हा लाडूगुडी लावून सांगते मला ताक घेऊन ये. राहुलने सोमवारचा उपवास नाही केलेला, पण त्याला पण आम्ही साबुदाणा खिचडी देतो ना, तर त्याचा पण उपवास होऊन जातो. आणि माझ्यासाठी पण इथे मी फराळाचं घेतलेलं आहे, ताक बनवलं मी. दही आणलेलं होतं ना राहुलने, तर त्यामध्येच मी पाणी आणि थोडीशी साखर मीठ टाकलं आणि मस्त ताक बनवून घेतलं. मी साबुदाणा खिचडीमध्ये ताक ओतून खात असते, मला अशीच आवडते खायला. आता यानंतर आहे ना रात्रीचा स्वयंपाक बनवला आम्ही, दुपारचं काही शूट घेतलं नाही, उपवास सोडायचा होता म्हणून. मग मी मुगाची डाळ, भात, चटणी आणि बटाट्याची भाजी, चपाती असा स्वयंपाक बनवला. आमचं सर्वांचं जेवण झालं होतं.
आता आता ते सफरचंद घेऊन येणार आहे, नारळ बिरळ घेऊन येणार आहे आता 2 किलो सफरचंद.
आणणार आहे ना. हं. मग खाऊ पिऊ घालते ना. तुमची बायको वाळणार नाही, सुकणार नाही आमच्याक, चांगली टणटणीत टवटवीत दिसल तुम्ही येईपर्यंत. एखादा किलो वजन वाढू आम्ही, कमी नाही करून घेणार. हा म्हणती माझ्या नवऱ्याने दिलेले फ्रूट संपले, आता घेऊन या. म्हटले आणू आणू, तुम्ही दिलेले फ्रूट संपले ना, आता आणायचे मार्केटमध्ये जाऊन घेऊन या म्हणती.
सकाळीच म्हटले सफरचंद संपले, पहिले 2 किलो सफरचंद घेऊन या म्हटले.
हा.
खाल्ली खाल्ली काल.
काय म्हणते?
हा ना, नाही आता बरं आहे, ते चिवडे वगैरे चटण्या केले ते खात जा. बाहेरचं जास्त.
झालं का दर्शन?
काल जी व्हिडिओ टाकली का, त्या व्हिडिओ मध्ये ते शोरूम तिथं बसवलं नाही. तिथून पुन्हा खाली जायचं, खाली.
चला, आपला राहुल दादा आज त्याच्या हाताने त्याचा ब्रेकफास्ट नाश्ता करणार आहे. तर इथं त्याने काय टाकलंय रे? सोयाबीन टाकली का? आणि हा आणलाय ब्राऊन ब्रेड त्याने.
टमाटर कुठे आहे?
नवीन रेसिपी. काय नाव आहे रेसिपीचं?
नाव नाही माहिती.
नाव माहिती नाही? ठीक आहे, त्याला आपण नाव देऊ. तर टोमॅटो काढलाय. अजून काय लागतंय?
मला ते असं ते ओढायचं नाही ते.
कांदा चॉपर का?
हां.
हो, देते देते देते. चला.
चॉपिंग.
चला, बघत राहा व्हिडिओ. आपला राहुल दादा काहीतरी नवीन रेसिपी बनवणार आहे त्याच्या हाताने. त्याला इतका मूड आलाय की तो बोलला रोज करणार आहे.
बोर्ड नाही, आता रोज करायचं.
अरे अरे, चॉपिंग बोर्ड आहे ना, तो घे ना. इथं कुठं किचन ओट्यावर कांदा कापतोय.
चॉपिंग बोर्डनेच कापायचं आहे, थोडे तुकडे करून टाकू याचे. कुठे येते ना चॉपिंग बोर्ड?
अरे, हा इथंच आहे राहुल, धर.
चॉपिंग बोर्ड, सॉरी, ते नाही, ते नाही.
चॉपर मशीन. हा, देते देते देते.
हा, मशीन.
कोणासाठी?
तुमचा ब्रेड मैद्याचा आहे, माझा ब्रेड ब्राऊन ब्रेड.
नाही नाही, मी पण ब्राऊन ब्रेड खाती ना, चांगला राहतो ना.
हे काय काही याच्या वरचं कुठं गेलं?
पनीर आणलं? पनीर का बरं आणलं?
आणते, काढते.
पनीर तू बनवलं का ग?
नाही ग, ते त्या दिवशी शिल्लक राहिलेलं होतं.
ए, मस्त पनीर सँडविच बनव ना अण्णा.
याच्यावरच.
हा, टाक, चल. केला पण बारीक झाला का? मग टोमॅटो टाकायचा ना त्यात.
तो सेपरेट करतोय ना.
बरं, ठीक आहे ठीक आहे.
काय होतं?
किती दिवस झाले ते मखाने मी तुपामध्ये भाजून ठेवले होते, आता शिकायला घेतले तू.
काय
<laughs>
काय नशीब आहे हे.
काय झालं?
दोरी तुटली चॉपर मशीनची.
मिक्सर दे ना, मिक्सर मध्ये करू.
झालं ना? अजून बारीक करायचंय का?
थोडस.
कर मग. अंडी टाकली आहे. बापरे, वेगळीच रेसिपी दिसते आज तुझी मला.
हो, अंडे इन्व्हॉल्व नव्हते, मी केले ते.
हो. पार्सल आलं.
हा ना, पैसे पे केलेले ऑलरेडी.
पैसे पे केले तू? एकच आलं?
हा, एकच मागवलं होतं.
पूजाने माझ्यासाठी काय ऑर्डर केलंय?
बघ, खोलून बघ.
घरात मॅगी मसाला आहे का ग?
मॅगी मसाला आहे ना त्या पाऊच मध्ये, नाही का आपण आणले होते त्याच्यात.
फ्रीज मध्ये का?
नाही नाही, खाली त्या कप्प्यात तिथं ते पॅकेट आहे बघ, खालीच होतं. प्लाझो ब्लॅक रंगाची
काय काय बसेल ना ग तुला?
<laughs> पूजाने माझ्यासाठी मागवली.
थांब एक मिनिट. बसेल ना?
किती मागवल्या?
एकच म्हटलं अगं ब्लॅक मागू, मग ती तिचं माप व्यवस्थित असेल तर व्हाईट मागू असं.
एकच व्हाईट. बरं ठीक आहे, सध्या एक आली आहे, एकच मागवली तिने.
हां,
कितीची ग?
300.
300. 300 रुपये.
पण क्वालिटी कशी आहे?
कशावरून मागवली?
फ्लिपकार्ट.
हां ठीक आहे, कपडा छान आहे, सॉफ्ट आहे, मऊ आहे.
आणि स्ट्रेचेबल पण आहे.
तू घातली तीच आहे.
हे तीच आहे, तीच आहे.
हां
मी वापरते ना तीच आहे. तू एकदा ट्राय करून बघ, म्हणजे मग आपण व्हाईट पण ऑर्डर करू.
ठीक आहे ठीक आहे. तेल टाकलं का तू?
तूप, घी म्हणजे तुपच का?
हां हा ब्रेड तिकडं ठेव. याचं काम झालंय का? आज आम्ही दोघं मायलेक स्वयंपाक बनवणार आहे. मी कांदा बटाट्याची भाजी बनवते, पूजाला खायची आहे आमच्या सर्वांसाठी. आता त्यामध्ये काय टाकायचं? तुपाचं काम झालं ना, जाऊ दे बाजूला.
झालं.
राहुलला आहे ना काहीतरी हेल्दी पौष्टिक खायचं होतं, त्यामुळे त्याने सोयाबीन वडी भिजवली, त्याच्या हाताने सर्व काही तयारी केली आणि मस्त भाजी बनवली सोयाबीन वडीची. तर ती तो ब्रेड सोबत खाणार आहे, ब्राऊन ब्रेड तो घेऊन आला होता ना त्यासोबत. आता त्यामध्ये मीठ टाकतोय, तर तो मला विचारून टाकत होता, मग मी त्याला सांगितलं तितकं त्याने टाकलं. इकडे मी कांदा बटाटा परत ते तेलामध्ये आणि त्यानंतर त्याने मॅगी मसाला पण टाकला त्यामध्ये. मी बोलली होती त्याला की मी बनवते, पण तो बोलला नाही मी माझ्या हातानेच बनवतो.
तर म्हटलं चला आपल्यासाठी तर चांगलंच आहे, मुलांनी स्वतः काहीतरी बनवलं खाल्लं तर आपलं पण टेन्शन मिटतं. कधी आपण घरात असतो नसतो तर मुलांना असे सोपे पदार्थ यायलाच पाहिजे. आणि राहुलला आवडतं पण, कधी कधी किचनमध्ये तो अंड्याचं ऑमलेट बनवतो, पास्ता, मॅगी असे सोपे पदार्थ बनवतो. चला मस्त आता त्याची ही भाजी तयार झालेली आहे. खूप जास्त तेलाचा इथे त्याने वापर केला नाही, थोडंसं साजूक तूप टाकलं आणि त्यासोबत ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे. आणि ब्राऊन ब्रेड पण तो काही जास्त खात नाही, कधीतरी आणतो. इथे माझी ना कांदा बटाट्याची भाजी झालेली आहे. हे बघा, पूजाला आहे ना अशी खूप आवडते बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत. शेंगदाण्याचीच केलेली मी पातळ आणि बाजरीची एक मोठी भाकरी टाकली मिस्टरांना. आणि इथे ना पूजासाठी माझ्यासाठी मस्त ह्या ज्वारीच्या छोट्या छोट्या भाकरी केल्या आहे मी. सर्व काही स्वयंपाक झाला आहे, आता आम्ही जेवण करून घेतो. आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.